दमानिया, आता धनंजय मुंडे म्हणतायत की मी अंजली दमानियांना मुंबई हायकोर्टात खेचतोय, त्यांच्यावरती आबरू नुकसानीचा दावा टाकतोय.
<laughs> मला माझ्यावर आतापर्यंत 38 डिफेमेशन केसेस आहेत. 32 खडसेंनी केलेल्या, 6 भुजबळांनी केलेल्या, त्याच्यात जसं मी मागच्या वेळेस म्हटलं होतं एक समणकरांनी केली होती. आता त्याच्यात 39वी असेल धनंजय मुंडेंची. मी आतापर्यंत घाबरले असते तर लढलेच नसते ना. आता या 32 पैकी जवळजवळ 28 तर कोर्टाने सोडवले, तिथे मला जायची पण गरज नाही लागत.
म्हणजे एकनाथ खडसेंच्या.
कारण पूर्ण महाराष्ट्राला, हो, कारण पूर्ण महाराष्ट्राला माहितीये की मी कशासाठी लढते. आणि मला म्हणजे तिथे तथ्यच नसलेल्या केसेस जर या टाकत असतील तर मला खरंच त्यांना सांगायचंय की तुम्ही आबरू नुकसानीचा दावा करायला जातात, पण कुठे तुमचीच आबरू निघेल की काय अशी परिस्थिती तुम्ही निर्माण करताय, तर जरा विचार करून करा. कारण मी इतकी खमकी आहे की मी कोर्टात वकील सुद्धा घेणार नाही, लढेन ती माझी, मी स्वतः इन पर्सन हायकोर्टात लढेन आणि एक एक फॅक्ट समजवायला मला जरा पण वेळ नाही लागणार, जरा पण नाही. आता करायचं की नाही ते तुम्ही ठरवा, खुशाल करा, की कोणाला भीती भीती दाखवण्याच्या फंदात पडू नका.
गेल्या आठवड्यामध्ये केतन तिरोडकर नामक पत्रकार आणि याचिकाकर्ते, RTI activist हे म्हणाले की मी हायकोर्टात जातोय आणि त्यांनी त्यांची याचिका जी जनहित याचिका आहे ती हायकोर्टात दाखल केली. ती अजून ऍडमिट केली की नाही हे मला माहिती नाही, कारण त्याची काही सुनावणी लागली नाहीये आणि ती ऍडमिट झाली की नाही ही पण माहिती माझ्याकडे नाहीये.
बरोबर.
आता तुमच्याकडे इतकी कागदपत्र आली आहेत आणि ती पुराव्यासकट कागदपत्रांसह तुम्ही सगळे आरोप करताय, तुम्ही हायकोर्टात जाणार आहात का?
आशिष, कसं आहे की तुम्हाला कल्पना आहे की मी जेव्हा सिंचन घोटाळ्याची केस फाईल केली होती किंवा भुजबळांची जी केली होती, ती प्रत्येक केस मी जवळजवळ 8-8, 9-9, 10-10 वर्ष लढले. आणि आपल्याकडे काही कुठल्या पक्षाचं पाठबळ नाहीये, जो खर्च होतो तो आपल्या खिशातनं जातो. अगदी झेरॉक्सिंग पासून म्हणा, ते फायलिंगचा खर्च म्हणा, सगळे म्हणा. म्हणून मी आता असं ठरवलं की हे मी करण्यापेक्षा मी सीजेना पत्र लिहिते, म्हणून मी तसं सीजेना पत्र लिहिलं आणि याला सुओमोटो पिटिशन तुम्ही दाखल करून घ्या अशी विनंती केली. आता अजूनपर्यंत मला त्याच्यातनं काही कळलं नाहीये, पण मी असं ठरवलंय की आता हे जे सगळे पुरावे आहेत ते पुन्हा एक ऍडिशनल इन्फॉर्मेशन टाकून विनंती करावी की या सगळ्याला ऍडमिट करून घ्या, लोकायुक्तांना पत्र द्यायचं ते देऊया. परत जर काहीच झालं नाही तर PIL मात्र नक्कीच करायला लागणार आहे, पण ते करायची, कारण प्रत्येक वेळेस इथून उठून कोर्टात जा, दिवसभर बसा, कोर्टाची डेट लागत नाही, वर्षानुवर्ष जातात आणि चौकशा यांना सोयीच्या असतात तेव्हा बंद केल्या जातात. बघ, आठवतं ना, कारण सिंचन घोटाळ्यात काय झालं, एका दिवसात जेव्हा यांना शपथविधी करायचा होता, परमबीर सिंगांनी एका दिवसात, ज्याच्यात 3-3, 3-3 हजार पानी चार्जशीट दाखल झालेली होती, अशा केसेस क्लोज केल्या. आणि म्हणून कोर्टाला काय, कोर्टात PIL दाखल केलेली होती ती पण क्लोज झाली, कारण चौकशीच मुळात जर थांबली तर पुन्हा काय करायचं आणि कुठे लढायचं?
नाही, पण धनंजय मुंडेंच्या बाबतीत असं झालेलं आहे की ते कृषी मंत्री असताना हार्वेस्टरचा घोटाळा आता पुढे आलाय की 140 शेतकऱ्यांची त्यामध्ये फसवणूक झाली आहे आणि पंढरपूर पोलीस स्टेशनमध्ये ही तक्रारीत बाब आलेली आहे की सह्याद्री अतिथीगृह जे सरकारी अतिथीगृह आहे तिथे शेतकऱ्यांची आणि वाल्मिक कराड यांना घेऊन काही देवाणघेवाण झाली आहे, ही बाब नमूद झाली आहे. तिथेही घोटाळा झाला आहे. बारामती, धाराशिव, बीड जिल्ह्यातल्या अनेक शेतकऱ्यांची फसवणूक त्या हार्वेस्टर घोटाळ्यामध्ये झालेली आहे. अनुदान होतं सरकारचं, ते मिळवून देतो स्वस्तात असं म्हणून तो घोटाळा वाल्मिक कराडनी केला अशी ती तक्रार आहे. दुसरा आहे पीक विम्याचा. आज तो विषय संसदेमध्ये, लोकसभेमध्ये खासदार सुप्रिया सुळे यांनी काढला आणि त्यावरती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी आम्ही आधीच निर्देश चौकशीचे दिले आहेत, कठोर कारवाई आम्ही करू असं आश्वासन दिलेलं आहे. म्हणजे काय, पीक विमा घोटाळा जो 1 रुपयात पीक विमा शेतकऱ्यांसाठी त्याच्यातही घोटाळा झाला आणि त्या घोटाळ्याची व्याप्ती सुरेश धस यांनी त्यांच्या आरोपाचा पुनरुच्चार आज संध्याकाळी सुद्धा केला आणि ते म्हणाले 5,000 कोटीचा तो घोटाळा आहे आणि त्याचं उगमस्थान परळी बीड आहे. आता ह्या ज्या गोष्टी येतात आणि तुम्ही डीबीटीच्या ज्या संदर्भात गोष्टी करताय, जसं की nano urea, nano DAP, battery spray, metaldehyde, कापूस साठवणूक पिशवी, battery spray, solar light trap, या संदर्भात 2 याचिका आज मला कळल्या ज्या मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठामध्ये आहे. एकामध्ये राज्य सरकारला नोटीस देऊन नाचक्की केलेली आहे. हे सगळी प्रकरणं धनंजय मुंडेंच्या कृषी मंत्री पदाच्या कार्यालयात आहे आणि त्याच्या उपर आता भाजपचेच माजी मंत्री आणि आमदार सुरेश धस यांनी गंभीर आरोप केलाय की तत्कालीन कृषी मंत्री म्हणून जो बंगला धनंजय मुंडेंना सातपुडा बंगला मिळाला होता तिथं खंडणीची बैठक आवादा कंपनीचे अधिकारी वाल्मिक कराड यांच्याबरोबर खुद्द धनंजय मुंडे यांची बैठक झाली आणि खंडणीच्या रकमेची सेटलमेंट तिथे 3 वरनं 2 कोटी केली गेली असा आरोप सुरेश धस यांनी आक्रोश सभेमध्ये जाहीरपणे केलेला आहे. मला एवढंच विचारायचं आहे की एवढं सगळं असताना मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री धनंजय मुंडेंच्या पाठीशी दिसतायत, तुम्ही काय विचार करता?
नाही, सरळ सरळ आहे, त्याच्यात काहीच शंका नाही आहे आशिष, काहीच नाहीये. कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की देवेंद्र फडणवीस हे धनंजय मुंडे यांना अगदी ते काय युवा मोर्चा जेव्हा होते मला वाटतं भाजपच्या, तेव्हापासून ते मित्र आहेत. पण तुम्ही मित्र आहात का तुम्ही आज मुख्यमंत्री आहात आणि राज्यात काय चाललंय आणि एवढा मोठा आक्रोश होतोय आणि तुम्ही त्यांची पाठराखण करताय एक मित्र म्हणून, का तुम्ही मुख्यमंत्री आहात त्याचं तुम्हाला खरंच भान राहिलं नाहीये का? असे सगळे प्रश्न आपल्याला असंख्य पडतात की आता हे अजित पवार, तुम्ही त्या पक्षाचे अध्यक्ष आहात, एवढा मोठा, आणि तुमच्या अधिवेशनात जेव्हा नवाब मलिक मांडतायत की बाबा याच्यामुळे बदनामी होते तुमच्या पक्षाची, आधीच काही फार फेमस नाहीये तुमचा पक्ष, आणि जर त्याच्यात असं सगळं होताना दिसतंय, मला खरंच कळत नाही की हे चाललंय काय.
आणि का त्याची इतकी पाठराखण होतीये?
मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो आणि तो प्रश्न विचारणं फार गरजेचं आहे, ते यासाठी की महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आजवर कोण्या माजी मुख्यमंत्री किंवा आत्ताच्या मुख्यमंत्री किंवा कोण्या माजी उपमुख्यमंत्री किंवा आताच्या उपमुख्यमंत्री किंवा कोण्या मंत्र्यानं पत्रकार परिषद घेऊन जातीचं कार्ड खेळणे, विक्टीम कार्ड खेळणे जातीचं, की मी एका विशिष्ट जातीचा असल्यामुळे अंजली दमानियांसारखे आणि अनेक जण माझ्यावरती मीडिया ट्रायल करतायत असं म्हणणे ही महाराष्ट्राची शोकांतिका आहे.
एक्झॅक्टली, खूप छान.
महाराष्ट्राचं पुरोगामित्व आज हरलं, पराभव झाला त्याचा. मंत्री महोदय जर का जातीचं कार्ड खेळत असेल आणि तुम्हाला उद्देशून ते म्हणाले की तुम्ही त्यांना अडकवताय जाणीवपूर्वक.
नाही, त्यांना माहिती आहे की मी जे पुरावे मांडते ते इतके सिस्टमॅटिक मांडते की त्याच्यात ना there is no way out. म्हणून आज ते जे इतके डेस्परेटिव्ह होऊन त्यांनी ती जी पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यात जे ते म्हणाले की आणि जातीचं कार्ड जसं तुम्ही म्हणताय ते खेळले. खरं तर मंत्र्यांनी जेव्हा शपथ घेतो मंत्री तेव्हाच तो सांगतो की जात पात धर्म न मानता न हे करता मी माझा मंत्रिपद माझ्या ज्या मंत्रिपदाच्या जबाबदाऱ्या आहेत ते निभावेन. पण आज हे मंत्री आज इतके डेस्परेट झालेत म्हणून त्यांनी आज शेवटचं त्यांचं जे जातीचं कार्ड होतं ते देखील काढलं. मला त्यांना तेच सांगायचंय, ना मी वंजारी समाजाची आहे, ना मी मराठा समाजाची आहे, ना मी कुठल्याच समाजाची आहे. मी तर समाज धर्म या सगळ्या गोष्टी मानतच नाही. तर तुम्हाला कदाचित हे सगळं माहीत नसेल तर तुम्ही माहिती करून घ्या की अंजली दमानिया या कुठल्या घरात जन्मल्या, कुठल्या शाळेत गेल्या. म्हणजे मी कॉन्व्हेंटमध्ये एज्युकेटेड आहे, माझी मुलगी मुसलमान कॉलेजमध्ये होती, एका वैष्णवाबरोबर लग्न केलं. त्यामुळे आम्ही हे जात धर्म अमुक तमुक नाही मानत. आणि हे जे अशी जी लोक खेळतात ना ती फक्त कशासाठी की बाबा त्या जातीचा आपल्याला सपोर्ट मिळावा यासाठी करतात. पण हा डेस्परेट आणि त्यांचा शेवटचा अटेम्प्ट आहे. त्यांना मला वाटतं आता खूप प्रेशर आहे सगळीकडनं राजीनामा द्यायला, पण त्यांना तो द्यायचा नाहीये, कारण त्यांना माहिती आहे की त्यांचं राजकीय अस्तित्वच संपेल.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एकूणच प्रकरणामध्ये मौन धारण करून आहेत. ते म्हणतायत अजित पवारांचीच भूमिका ही अधिकृत भूमिका आहे. जर का मुख्यमंत्री असं म्हणत असतील तर अंजली दमानियांसारख्या लढाऊ बाण्याच्या सामाजिक आरटीआय ऍक्टिव्हिस्ट समोर पर्याय काय?
पर्याय आत्ताच्या घटकेला खरंच म्हणजे कोर्टात आणि लोकायुक्तांकडे जाण्याशिवाय दुसरं काही नाही. आणि ऑफिस ऑफ प्रॉफिट आहे त्याचा मी उद्याच्या उद्या खरं ECI ला देखील कळवणार आहे आणि PMO ला लिहिणार आहे की हे सगळं जे चाललंय, तुम्ही डीबीटी एकीकडे तुम्ही पार्लमेंटमध्ये म्हणता डीबीटी राबवला गेलं पाहिजे, पण तुमच्याच कोइलेशन गव्हर्नमेंटमध्ये महाराष्ट्रात हे जे सगळं चाललंय ते तुम्हाला पटतंय का आणि त्याच्या विरुद्ध तुम्ही कुठली इन्क्वायरी लावणार आहात की नाही? आता बघूया काय होतंय. विरोधी पक्षाला तर माझा विनंती आहे की त्यांनी हे सगळे पेपर घ्यावे माझ्याकडनं आणि ते तिथे मांडावे अशी मी कळकळीची विनंती करते.
येस.